नाही ना ला तो आरक्षण कोणी हिरवून घेतलं तो आरक्षणावर अतिक्रमण कोणी केलं तुला कळतंय का काय बोल ते काय नाही त्याच्या ध्यानातच राही ना आता काय ईसर बळ्या झालाय तेव्हा ईश्वर गोळ्या मंत्री नाव द्यायला बरं राहीन त्याला त्याच्या ध्यानात राह ना आता त्याला चकवा झाल्यासारखं व्हायला लागले ते असं त्याच्यावर काही तर दोन चार लिंब फिंब जरी एखादा बाबा भेटत असला कुठं बघा म्हणा लिंबू बिबे फिबे बांधा त्याच्या गळ्यात मिरच्या काही पाच पंचवीस लाल पिवळ्या काळ्या मिरच्या असल्याचं जरा त्याला द्या थोडं काही खायला असं काही एखादा बाबा बघा सापडून ना कारण तो आता अंधश्रद्धेचं मोडायला लागला कारण ते श्रद्धा काय त्याच्या डोक्यात दिसत नाही आम्हाला कारण त्याला कोणचं आरक्षण घेतलंय कुठं घेतलंय हेच कळणार बोगस खातो तू अधिकृत आरक्षण खातो तू ज्याचे दोन टक्के लोकसंख्या आहे त्यांना साडेतीन टक्के आरक्षण ज्यांची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे त्यांना चौदा टक्के आरक्षण मंडळ दिलं तू खातो बत्तीस टक्के असं देशात आहे का कुणी बघितलंय का मागच्या मार्टी आयोगानं त्यांची लोकसंख्या सदोतीस टक्के दाखवली मग त्याच्या अर्धे अठरा ते सोळा टक्के आरक्षण दिलं पाहिजे तरी बत्तीस टक्के हे कोणतं अर्ध होत बोगस आरक्षण तू खातो सोळा टक्के आरक्षण आमचं बोगस तू खातो पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण गेले बोगस आरक्षण तू खातो आणि आम्हाला सांगतो आमचंच आरक्षण आतापर्यंत खाल्लं आता ते आम्ही वापस घेतोय हे दुख नाही त्याला त्यामुळे गोरगरीब ओबीसीने समजून घेणं गरजेचं आहे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमची आणि आमची सगळ्यांची संख्या मिळून तेवढं आरक्षण आतापर्यंत तुम्हाला ते जास्त होतं फक्त आता हे हो। गैरसमज पसरतोय गोरगरीब ओबीसी मराठा गरीब ओबीसींनी समजून घ्या तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्या नोंदीत आणि त्या आरक्षणात येत बत्तीस ओबीसी ओबीसीतून आरक्षण मागताय मग दहा टक्केच आरक्षण रद्द करायचं का असं ते विचारतायत मग आता तू इतके दिवस खालतो होता ते रद्द करतो का तू बे खात होता आता तुम्ही सदन झालात त्याच्यातून प्रति दहा वर्षाला सर्वे करायचा आहे केलाय का एकोणीसशे सदुसष्ट पासून आतापर्यंत दहा वर्षाला सर्वे ज्या प्रगत जाती झाल्या त्या बाहेर काढल्या का निघणार बाहेर मग तो आता प्रगत झाला ना किती वर्ष खातो चाळीस पन्नास वर्ष झाला आरक्षण खाणं सुरू आहे जरा बाहेर निघायचं बघ ना येऊ दे दुसऱ्याला मधी म्हणजे तू सुपीक झाला तरी तुला त्याच गाडीत बसायचं तू पडीक पाळलेला असला तरी तुला तिथंच बसायचं आणि आता बागायतदार झाला तरी पण तुला तिथंच बसायचंय तो आणखीन पोटच भराना तुला बाकीच्या कळाना तो मायक्रो ओबीसी सगळा भिकाला लावला ना आरक्षण खाऊन खाऊन सगळ्याचं तो एकट्यानेच ओढलं ना सगळं तो एकट्याने ओबीसी खाली खाल्ल्या शिक्षण ओबीसीच्या नावाखाली तूच खाल्ले महामंडळ सगळे तूच खाल्ले हे गोरगरीब ओबीसीने समजून घ्या कारण आमचं नोंद यात आम्ही तर आहे तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी आरक्षणात येणार आहे तुम्ही नाही विरोध केला तरी पण आम्ही येणार आहे त्यापेक्षा आरक्षणच तुम्ही गरीब ओबीसीने समजून घ्या हे राजकारणा पायी हे राजकारणाच्या यांना ते पद मिळवायचे म्हणून हे ओबीसी मराठ्यात वाद लावतात आणि ओबीसीला उलट समजून सांगतात की मराठी आपल्या आल्यावरती आरक्षणाचं काय होईल मराठी पूर्वीपासूनच आहे फक्त आता आम्ही शहाने झालो आम्हाला आरक्षणाची आवश्यकता आहे आमचं आरक्षण आम्ही मागायला लागलो एवढाच फरक आहे त्याच ऐकू नका आणि त्याला मी मोजित नाही पार ते फार मरा लावून झाला लय रड कुठे लाल ते मेटा कुठे लाल फार आता ते डोळे लाल त्याचे नये म्हणून काळाच्याच मग घातला वाटत असते आयला अक्कल वाटाय दिशी कुठे गेल तर काय नये तिच्या आयला कस काय झालं त्या टायमाला कस काय विसरले थोडी त्याला अक्कल दिली असते तर बरं झालं असत इतकं फालतू विचाराचा माणूस असं ना मालकावाच वाटलं नाही त्याला धिंगाणा म्हणतात का मुंबईत पोरं गेले एक महाराष्ट्राची संस्कृती दाखवली एक मुंबईला जिवंत करण्याचं काम विचारानं जिवंत करण्याचं काम गरीबाच्या पोरांनी केलं ग्रामीण महाराष्ट्रातले पोर गेले खरं मालक हे येत मुंबईचे बाकीचे पाहुणे आलेले त्यांना दाखवलं त्याला गोंधळ म्हणतो का याला जर परंपरा आपली संस्कृती कळत नाही धर्माची ते आपले खेळ येत उद्या त्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळ आणि त्यांना असंच म्हणणार का ताई तसंच म्हणणार का तो यार काही संस्कार आहेत का नाही हे महाराष्ट्रा शोभतच नाही कळ्या हे तिकडं ते नेपाळच्या त्याच्यात आहे तिकडे नेऊन सोडून दिलं पाहिजे जना नागालँड फेंगालँड नाहीत कधी तिकडे बरेच आहेत नाही इंग्लंड आमकी त्याच्यात सोडून द्यायला पाहिजे हे जन्मार इकडे ठेवायलाच नाही पाहिजे पाहिजेच एखाद्यात का हाकून द्यायला की ओबीसी महामंडळाला पाच कोटी निधी आणि त्यांच्या महामंडळाला साडे सहाशे ते सातशे कोटी निधी हा कुठला नाही असा सवाल त्यांनी विचारला तुला आतापर्यंत म्हणलो का मी महाजीव इतके दिवस पैसे हजारो कोटी रुपये आले सारथे आत्ता आमची दोन तीन वर्षाची तुम्हाला हजारो कोटी रुपये मिळाले हो तो म्हणलो का आम्ही म्हणूनच तो उघडा पडला मराठ्या समोर ओबीसी समोर सुद्धा तो उघडा पाडला आम्हाला सार्थीला आमच्या पोरायला आत्ता शीख मिळायला लागली तर तो ते काढायला लागला मग ओबीसीचे गरीब लोक म्हणते शहाने काही का नेते दोन चार पण ओबीसी म्हणते आपल्याला हजारो कोटी रुपये दिला नाही तुम्ही माग मराठे कुठं म्हणले महाजी तिला कमवून दिले म्हणून त्यांना दिलेले का काढायचे याला ना बरोबरी करायची सवय लागली याला रडून खायची सवय लागली मर्दानग्याच्या अंगात लढायची नाहीये आंदोलन करून मिळवायचे याचा धमक नाही पक्ष मोडून मिळवायचं ओबीसीचा गैरफायदा घेऊन मिळवायची याला सवय लागलेली त्याने मागतच केलं याडावाकडा जे आर चौरण काढायला लावला तिकडची शिवसेना मोडली इकडे राष्ट्रवादीत आला राष्ट्रवादी मोडली आता त्या दुसऱ्या राष्ट्रवादीत आला आता ही राष्ट्रवादी मोडून आता, आता पुन्हा भाजपचं भाजप मोडून काढी सगळं फक्त पद मिळवायचं काम करतो याने कोणतंच काम नाही केलेलं नाही त्याला ते दबावपोटी आयता होत इथं मराठ्यांनी मरदानगी सारखं लढून मिळवलंय तुझ्यासारख्या आयत्या हो विडीत आम्ही आमचं आरक्षण खातोचे खातो, खातो सोळा टक्के परत दोन टक्के वरचा खातो आणि आम्हाला ज्ञान तू आता ते त्याच्या मुळावर बसायला लागलं हे सगळं मग आता सत्य पचत नाही तर रडायला लागलं क न तर आता दाटू असं व्हायला लागलं ओबीसीचं तस व्हायला लागलं ओबीसीच ओबीसीचं काही व्हायला नाही आम लागलं आमच्या सहित ओबीसीची संख्या तेवढी मराठा सहित त्या गाड्या आतमध्ये जातात